छानच वाटत गणेश उत्सवात एकंदरीतच खूप मंगलमय वातावरण असतं अगदी श्रद्धेने आपण सगळं बाप्पाच्या चरणी येतो प्रत्येक वेळेला काहीतरी मागायलाच येतो असं अजिबात नाहीये पण ना यावर्षी मात्र मी खरंच मागायला आले होते माझ्या आईचं मागच्या महिन्यातच निधन झालं तर, तर त्यामुळे मी तिच्या पुढच्या प्रवासा प्रवासासाठी तिला सद्गती मिळावी यासाठी मी इथे आले होते छान वाटलं आज बाप्पाच्या चरणी येऊन आणि सगळ्यांना माहिती असेल तर हा पहिला आपला सार्वजनिक गणेशोत्सवाचा मानकरी आहे खर तर आणि त्याच्याकडे येणं किंवाही मनापासून त्याचा कि आनंदच मना होतो उत्साह वाढतो ऊर्जा देतो आणि यावेळेला फक्त तेवढंच मागायला मी आले होते आणि आताचे आशीर्वाद राहू देत तितकीच इच्छा आहे से मी लहानपणी पण मी पुण्याचीच आहे त्यामुळे मी खूप लहानपणी सुद्धा आले होते जेव्हा त्याचं रेनोव्हेशन आता कोविड नंतर थिंक त्याच्यानंतर सुद्धा मी एकदा आले होते तर आता पुन्हा एकदा आले तर वारंवार बाप्पाच्या चरणी या निमित्ताने का होईना येण्याची संधी मिळते याचा आनंद आहे आगामी चित्रपटांचे काही खुलासे काही आता चित्रपटांविषयी बोलूया नको आज फक्त बाप्पा तेवढं ते, ते एकच सेलिब्रिटी से आहेत म्हणजे आपण पुण्यामध्ये सगळे देखावे बघण्यासाठी बाबांच्या खांद्यावरती बसून मी यायचे त्यामुळे मी पुनीतलं पुनी सरांना आता तेच सांगत होते की मी खूप घाबरायचे या बाप्पाला कारण रौद्र रूप असलेला गणपती आहे तर तेव्हा लहानपणी खूप भीती वाटायची बाबांना तेच सांगायचं की त्या त्या डेंजरवाल्या त्या त्या गणपती बाप्पाला जाऊयात फक्त लांबून बघायचं जवळ नाही जायचं अशी माझी त्यांच्याबरोबरची आठवण आहे पण मी तेच सांगत होते आत्ता की आत्ता या बाप्पा सगळ्या या, या रौद्र रूपाचं खरं महत्त्व कळतं कारण नकारात्मक दृष्टिकोन नकारात्मक विचारांवरती असलेला म्हणजे घात करणारा हा हे रूप आहे तर त्यामुळे छान वाटतं आता ह्याचा अर्थ खऱ्या अर्थाने आता कळतो हो काय म्हणजे आपली पुण्याच्या मानाच्या गणपती चे विसर्जन बघण्यासाठी साता समुद्र पार पलीकडनं लोक येत असतात तर मी त्यांना अगदी आवर्जून सगळ्यांना शुभेच्छा देईन त्यांना इन्व्हाइट सुद्धा करेन जे लांबून दुरून येतात बघण्यासाठी कारण खरंच पुण्याची मिरवणूक अगदी बघण्यासारखी असते दिपून टाकण्यासारखी असते तर जरूर या दरवर्षी कलावंत पथकात मी ढोल वाजवते पण ह्या वर्षी अजून असं मनापासून होत नाही आहे जावंसं पण मी लाईव्ह टेलिकास्ट तर बघेनच कारण बघतही असते दरवर्षी तर माझ्या सगळ्या ढोल पथकांना मनपूर्वक शुभेच्छा आहेत आणि मिरवणुकीत जेवढे लोक सामील होणार आहेत त्यांनी आवर्जून वा फक्त शिस्तबद्धता शिस पाळा स्वच्छता पाळा आणि जसं आपण दरवर्षी करतो तसे काही इमर्जन्सी आले कुठल्या अँब्युलन्सेस आले तर त्यांना वाट करून द्या थँक्यू